जालन्यातल्या मंठा अंबड बायपासवर राष्ट्रवादी भवन इथं महिला आघाडीची बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जालना जिल्हा निरीक्षक प्रतिभा वैद्य यांच्या उपस्थितीत पार पडली बैठक. बैठकीत वैद्य यांनी घेतला विधानसभा निवडणुकीचा आढावा. जालना विधानसभेची जागा युती सरकारने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सोडावी, पदाधिकाऱ्यांनी वैद्य यांच्याकडे केली मागणी. जागेची मागणी कुणी पण करू शकतं, जागा कोणाला सोडायची याबाबत पक्ष ठरवेल, प्रतिभा वैद्य यांची प्रतिक्रिया. जालन्यातल्या मंठा अंबड बायपासवर राष्ट्रवादी भवन इथं महिला आघाडीची बैठक संपन्न झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जालना जिल्हा निरीक्षक प्रतिभा वैद्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या शकुंतला कदम, राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष वंदना खांडे भराड, युवती राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष शीतल बारोटे, अण्णासाहेब चितेवर, रमेश मुळे, नागर झुगे, तालुका अध्यक्ष भोकरदन सुरेश सपाटे यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. या बैठकीत वैद्य विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला. जालना विधानसभेची जागा पूर्वीपासून शिवसेना लढत आली आहे. भाजपसोबत युतीमध्ये असताना देखील जालना विधानसभेची जागा शिवसेना पक्षाने लढवली आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीत जालन्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला देण्यात यावी असा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जालन्याच्या निरीक्षक प्रतिभा वैद्य यांच्याकडे आज दिनांक 30 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांना महायुती सरकारने जालना विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी आज वैद्य यांच्याकडे महिला आघाडीच्या पदाधिकारी महिलांनी केली आहे. मी पदाधिकाऱ्यांची ही मागणी वरिष्ठांपर्यंत पोहोचवेल अशी ग्वाही प्रतिभा वैद्य यांनी दिली आहे. दरम्यान गेल्यावेळी युती सरकारने शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांना जालना विधानसभेची उमेदवारी दिली होती, मात्र ते पराभूत झाले होते. जागेची मागणी कुणी पण करू शकतं, जागा कोणाला सोडायची याबाबत पक्ष ठरवेल असं प्रतिभा वैद्य म्हणाल्या.
आज माझी इथे जालना जिल्ह्याची निरीक्षक म्हणून सेकंड आढावा मीटिंग ठेवली होती, बैठक ठेवलेली होती व इथे ज्येष्ठ नेत्या आदरणीय आमच्या शकुंतलाताई कदम, त्यानंतर अण्णासाहेब चितेगावकर, मिर्झा बेग अशा आणि आमच्या रिंकलताई तायड शहराध्यक्ष यांनी मागणी केलेली आहे की शहराची ही सीट, आणि मला पत्रही दिलं आहे त्यांनी तसं की मला ही सीट आमच्या आदरणीय जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण साहेब यांना सोडवून घेण्यात यावी. त्याच्यामागे इथे आज महिलांचं फार मोठ्या प्रमाणात उपस्थिती नोंदवलेली आहे. त्या सगळ्या शहर विभागातल्या वार्डातनं आलेल्या आहेत. त्यांची स्वतःची सुद्धा हीच मागणी आहे की अरविंद अण्णा हे सगळ्या समाजाचं नेतृत्व करतात, ते एका जाती धर्माचे नसून ते आमच्या सगळ्याच जाती धर्माचे आहेत आणि सगळ्यांच्या सुखदुःखात उभे राहतात. आणि त्यामुळे आम्हाला ही सीट आपण ताई यांना सोडावून मागवावी असं आमच्या सगळ्यांच्याकडनं मागणी ही आदरणीय अजितदादांसमोर प्रदेशावर ठेवावी, तटकरे साहेबांसमोर ठेवावी, रुपालीताई चाकणसमोर ताईंसमोर ठेवावी, अशी यांची ही मागणी मला आज यांच्या मार्फत पत्राद्वारे मिळालेली आहे आणि नक्कीच मी यांच्या या मागणीला वरिष्ठांपर्यंत पोहोचवीन. आणि राहिला प्रश्न, तुम्ही शिवसेनेला सुटलेली होती, तर मागच्या वेळेस इथे शिवसेनेचे जे आमदार होते, काय नाव त्यांचं?
खोतकर साहेब.
हां, तर ते इथे विजयी नाही झालेले होते ना. मागणी हे कोणी पण करू शकतं, पक्ष ठरवेल ना त्याचं, आपण ते दादांच्या हातात सोडूया. धन्यवाद.